आणि तुझा व?
शांती.
शांती. आणि तुझा?
राबो.
रंभा. हा, तुझा?
चंपी.
चंपी. नाव ऐकली ना? हा, तवा तुम्हाला म्हणून सांगतो, आपले आदिवासी समाजमा एक म्हातारी ह, ती ह्या डोसाला सांग. हा हिचा डोसा, डोसा पुढे ये रा. हा, उठ रे डोसा, आज नऊ ऑगस्ट, कधीपर्यंत आडा पडी राहणार? पाठपासून डोसाला उठाड. ही आजी सांग, काय सांग? डोसाला सांग डोशी आपले
आदिवासी.
हा, डोसाला सांग डोशी आपले
आदिवासी.
हा, चांद सूर्य आहे तवापाशी, चंद्र सूर्य आहे तवापाशी, आपले कोण आजो?
आदिवासी.
लक्षात आलं ना तुम्हाला? मग मोठाल्या मुलींनी मला कोरस द्यायचा आहे, प्रेरणा द्यायची. हा, टाळ्यांनी आपल्याला या लेकरांना शुभेच्छा द्यायच्या. म्हणा, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, चांद सूर्य झळकव आकाशी, चांद सूर्य झळकव आकाशी, तवापाशी, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, निंदाला चाल नाही तर खुरपाला चाल. बोला, निंदाला चाल नाही तर खुरपाला चाल. वाकी वाकी ढोंगी ढोंगी घे बया भोत्यानीशी आपले आदिवासी, डोसाला सांग डोशी आपले आदिवासी, डोंगरला चाल नाही तर नदीला चाल, शिकारीला चाल नाही तर नदीला चाल, भुजा, बेसन, पिठला, घेव बया भुगनी पुसी, घेव बया भुगनी पुसी, आपले आदिवासी. डोसाला सांग डोशी, आपले आदिवासी. आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. धन्यवाद, धन्यवाद. पुनश्च एकदा मी ह्या लेकरांचं, त्यांनी काल एका शब्दाला विनंती देऊन अगदी स्वतःहून ते आले, वेशभूषा केली आणि त्या आनंदामध्ये सहभागी गेले. पुनश्च एकदा गावकरी, ग्रामस्थ, प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक, तरुण तरफदार मंडळी, आपल्या परिसरातील देसगाव, भेंडीपारा, सरलेदीकर परिसरातील सर्व नागरिक, आपण मी शालेय परिवाराच्या वतीने सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा शुभेच्छा देतो. जय आदिवासी, जय आदिवासी.
सर.